नमस्कार, मी Priya Swami Anubhav या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आज मंगळवार, आज देवीचा वार असतो. पूजा करण्यासाठी मी अगोदर आसन टाकलेलं आहे आणि 10 दिवस झाले होते देवांना स्वच्छ आंघोळ घातली नव्हती. देव त्यामुळे नाराज झाले होते. देवांना आंघोळही घातली नव्हती आणि दिवाबत्तीही केली नव्हती. 10 दिवस आम्हाला सूतक होतं, त्यामुळे आंघोळही घालता आली नाही आणि देवपूजाही करता आली नाही. तर आज मंगळवार होता. आज सकाळी लवकर उठले, सगळ्या देवांना पितांबरीने स्नान घातले आणि सगळी खूप धूळ झाली होती देवघरामध्ये. 10 दिवस मी पूजाही केली नाही, त्यामुळे धूळ झाली होती. आणि सगळे मग झाडून वगैरे देवघर झाडून घेतलं, वस्त्र काढली ती सुतकामधली आणि दुसरी वस्त्र ठेवली आणि सगळ्या देवांचे फोटोही पुसून घेतले. आणि लक्ष्मी माताही माझ्यावरती खूप नाराज झाली होती, का तर मी तिची पूजा करत नव्हते 10 दिवस झाले आणि त्यामुळे तीही नाराज होती. तीही लवकर तिचा फोटोही लवकर बसत नव्हता, ती खूप रुसली होती माझ्यावरती. आणि मग कमळगट्टाची माळ घेतली, तीही नीट ठेवली कमळगट्टाची माळ, तिथलेही तांदूळ बदलले, तर त्यातलेही तांदूळ बदलले आणि सगळे ती कमळगट्टाची माळ, श्रीयंत्र हे सगळं देवघरामध्ये ठेवलं, फोटोही देवघरामध्ये ठेवले, आणि सगळे देवही पुसूनही घेतले मी, नीट व्यवस्थित पुसून घेतले आणि ती देवघरामध्ये कमळगट्टाची माळ ठेवली. लक्ष्मी मातेचा फोटो नीट लागत नव्हता, तोही नीट लावला नीट फोटो. ती रुसली होती माझ्यावरती, त्यामुळे तिचा फोटोच हा लागत नव्हता नीट. तरी खूप प्रयत्न करून करून शेवटी लावला लक्ष्मी मातेचा फोटो. आणि सगळे देव सगळे घेतले पुसायला. उतरंडही घासल्या होत्या, उतरंडीमधलेही सगळे धान्य बाहेर काढून ठेवले, का तर ते सुतकातले होते ते सगळे उतरंडीमधले धान्य चिमण्यांना पक्ष्यांना खाऊ घातले आणि उतरंडी त्या उन्हात स्वच्छ वाळत ठेवल्या. सगळे देव पुसून देवघरामध्ये नीट लावले.
नीट लावले. सगळे देव हे रुसले होते 10 दिवस, त्यामुळे मी त्यांना घासून पुसून आता स्वच्छ पूजा करत आहे. सगळे देव देवघरात ठेवत आहे एक एक. अगोदर कृष्ण ठेवला, नंतर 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 अन्नपूर्णा माता ठेवली. अन्नपूर्णा मातेच्या खालचेही वाटीतले तांदूळ बदलले. स्वामी समर्थ महाराज ठेवले. स्वामींना पाठीमागे लोट ठेवला आणि स्वामी समर्थ महाराज ठेवले. नंतर नंतर असेच एक एक देव गाय वासरू पुसून ठेवली. देवांच्या खालचे वस्त्रही नीट बसत नव्हते, फोटोही नीट बसत होते. 10 दिवस रुसले होते माझ्यावरती देव, त्यामुळे ते सगळे नीट बसवत होते सगळं. आणि सगळे देव पुसून लक्ष्मी माता, दुर्गा माता ही ह्या सगळ्यांनाही मी पुसून देवघरामध्ये ठेवत होते. एक एक सगळ्यांना एक ठेवत होते देवघरामध्ये. सगळे देव पुसून सगळ्या देवांना पुसून स्वच्छ ठेवत होते. आणि अन्नपूर्णाचे तांदूळ बदलले होते आणि दुसरे तांदूळ ठेवले होते वाटीत आणि अन्नपूर्णाही ठेवली होती वाटीत. एक एक करत सगळे देव ठेवले होते. स्वामी समर्थ, गणपती, तुळजाभवानी, ज्योतिबा असे एक एक करत सगळे देव पुसून ठेवले होते देवघरामध्ये. खंडोबा, खंडोबाचा टाक हे सगळं पुसून ठेवत होते. ज्योतिबा कुलदैवत आहे तेही पुसून ठेवला. असं करत एक एक सगळे देव हे ठेवत होते. आज मंगळवार, त्यामुळे देवीचा वार असतो आणि तुळजाभवानीचाही वार असतो. तर असे देव सगळे ठेवले पुसून वगैरे, त्यांना चांगली आंघोळ वगैरे घातली स्वच्छ आणि त्यामुळे आज देव खूप खुश होते. गणपतीही ठेवला पुसून वगैरे. गणपती, महादेव, ह्या महादेवांची पिंड, गणपती हे सगळे पुसून ठेवले होते देवघरामध्ये. त्यांना आज खूप बरं वाटत होतं की आज त्यांना आंघोळ घातलेली आहे आणि स्वच्छपणे आंघोळ घातलेली आहेत आणि ते देवघरामध्ये विराजमान झालेले आहेत. खूप छान वाटत होतं त्यांना. आपल्यालाही असं होतं ना की आपण कधी एखाद्या दिवशी आंघोळ नाही केली की आपल्याला खूप कंटाळा येतो, आळस येतो, तसंही देवांना होतो. 10 दिवस त्यांना आंघोळही नव्हती, त्यामुळे आज खूप फ्रेश वाटतात माझे देव माझे. त्यांना आज खूप प्रसन्न वाटत आहे, ते खूप खुश आहेत. आज त्यांना आंघोळ घातली. अशा प्रकारे मी त्यांना स्वच्छ वगैरे करून देवघरामध्ये स्थापन करत आहे. सगळे देव हे पुसून घेतलेले आहे, दिवा पुसून घेतलेला आहे, निरांजनही पुसून घेतलेले आहे.
दिव्याखालची प्लेट ही सगळं पुसून घेतलेलं आहे. निरंजन ही सगळं पुसून घेतलं. आणि आज मंगळवार, त्यामुळे देवीच्या टाकावरती आज मी पंचामृताने अभिषेक करणार आहे. त्यासाठी मी तयारी करून घेतली. पंचामृत तयार करून घेतलं, गरम पाणी तयार करून घेतलं देवीला पंचामृताने आंघोळ घालण्यासाठी. तर चला आज मग पंचामृताने आंघोळ घालणार आहे देवीला. सगळी ही तयारी करून घेतली, अगोदर पूर्वतयारी करून घेतली देवीला आंघोळ घालण्यासाठी. सगळेही पुसून घेतले देव ही सगळे दिवा ही सगळं पुसून घेतलं. खूप खराब झाले होते 10 दिवस, त्यामुळे ते खूप खराब झाले होते, त्यामुळे ते पुसून घेतले वगैरे, स्वच्छ केलं त्यांना सगळ्यांना. सगळे हे पुसून घेतलं. खूप वेळ लागला पुसून हे घेण्यासाठी. आणि अशा प्रकारे सगळे देव हे सगळे ते ठेवून घेतलं. आज कुलदेवीचा वार आहे मंगळवार, त्यामुळे सगळं पंचामृताची ही अगोदरच तयारी केली होती. त्यामुळे संतापात्र घेतलं, संतापात्रामध्ये देवीचा टाक ठेवला आणि आता देवीला अभिषेक करणार आहे. अगोदर गरम पाण्याने, अगोदर गार पाण्याने आंघोळ घातली देवीला माझ्या तुळजाभवानीला, आणि नंतर मग पंचामृताने तिला आंघोळ घालणार आहे, स्नान घालणार आहे. तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. असं म्हणत 11 हा मंत्र म्हणत मी 11 वेळा देवीला आंघोळ घातलेली आहे, स्नान केलेलं आहे. तिला खूप छान वाटत आहे माझ्या देवीला, तुळजाभवानीला माझ्या खूप छान वाटते की माझ्या मुलीने मला आज आंघोळ घातलेली आहे, पंचामृताने अभिषेक केलेला आहे माझा. तीही खूप खुश आहे माझ्यावरती. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तुळजाभवानीचा टाक मी हे संतापात्रामध्ये घेतलेला आहे आणि तिला आंघोळ घालत आहे, स्नान करत आहे ती. तिला अगोदर गरम पाण्याने आंघोळ घातलेलं आहे आणि गरम पाण्याने मंत्र म्हणत आंघोळ घालणं सुरू आहे माझ्या तुळजाभवानीला. नंतर पंचामृताने तिला आंघोळ घालणार आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
नमस्तुते. पंचामृताने तिला आंघोळ घालत आहे. आई राजा उदे उदे सदा आनंदीचा उदे उदे बोल भवानी माता की असा मंत्रघोषही करत आहे. आणि सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके असा 11 वेळा मंत्र म्हणून तिला पंचामृताने आंघोळ घातलेली आहे माझ्या तुळजाभवानीला. तीही खूप खुश आहे का तर तिला पंचामृताने आंघोळ घातलेली आहे. पंचामृताने तिला आंघोळ घालत आहे आणि आंघोळ घातल्यानंतर परत तिला गरम पाण्याने एकदा आंघोळ घातली आणि परत आंघोळ घालून चांगली स्वच्छ आंघोळ घालून तिला चांगलं स्वच्छ पुसून घेतलेलं आहे तुळजाभवानीला. पंचामृताने तिला आंघोळ घालून वगैरे स्वच्छ गरम पाण्याने परत आंघोळ घातली, तिला स्वच्छ छान पुसूनही घेतलं आणि नंतर मग तिला देवघरामध्ये स्थापन केलं तुळजाभवानीला माझ्या. आणि नंतर तिच्यासमोर तिच्या 5 कवड्याही ठेवल्या, 5 तिच्या कवड्या ठेवल्या. त्या तुळजाभवानीला हळदी कुंकू लावलं तिला. तिला खूप प्रिय असतं हळदी कुंकू, तेही लावलं. तिला हळदी कुंकू खूप आवडतं म्हणून तिला आंघोळ घातली, हळदी कुंकू लावलेलं आहे. तिच्या कवड्या तिला खूप कवड्या आवडतात, तिच्या कवड्याही ठेवल्यात, 5 कवड्या. आणि कासव, तुम्ही कासव कसा ठेवता तर कासवामध्ये नेहमी पाणी घालून ठेवावे, ते शुभ असतं. आणि सगळ्या देवांना मी अष्टगंध चंदनाचा टिका लावला आहे, हळदी कुंकूही लावलेला आहे. सगळ्या देवांना हळदी कुंकू चंदनाचा टिका लावून घेतलेला आहे. चंदनाचा सगळ्या देवांना टिकाही लावून घेतलेला आहे, हळदी कुंकू लावून घेतलेला आहे, रांगोळी काढलेली आहे, देवासमोर रांगोळी काढलेली आहे. देवासमोर स्वामी समर्थ असं छान नाव लिहिलेलं आहे. देवांना छान हळदी कुंकूही लावून घेतलेलं आहे आणि स्वामींना कृष्णाला माळ घातली छानपैकी, त्यांना स्वामींना लोट ठेवला, फुलंही वाहिली निळी. <coughs> देवांना छान सजवलं आहे मी. माझ्या चंदनाचा टिका लावला आहे, हळदी कुंकू लावलेलं आहे, रांगोळी काढलेली आहे, दिव्यांचीही पूजा केलेली आहे, तुपाच्या दिव्याची पूजा केलेली आहे आणि तेलाच्याही दिव्याची पूजा केलेली आहे, घंटापूजन केलेलं आहे. तुपाचा दिवा नेहमी देवांच्या उजव्या हाताला ठेवायचा आणि तेलाचा दिवा नेहमी डाव्या हाताला ठेवायचा. दररोज न चुकता तुपाचा दिवा हा लागलाच पाहिजे आपल्या देवघरामध्ये. त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरात आर्थिक आवक वाढत असते तुपाचा दिवा लावल्याने. ते अशा प्रकारे मी देवांना माझ्या सजवलेलं आहे, त्यांना हार वगैरे घातलेले आहेत. अशा प्रकारे तेही खूप खुश आहेत माझ्यावरती की त्यांना आज आंघोळ मिळाली, त्यांना खूप छान सजवलेलं आहे आणि तेही छान दिसत आहेत. घंटापूजन केलं, दिव्यांची पूजा केली, तुपाचा दिवा लावला, तेलाचा दिवा लावला आणि देवांना सगळ्यांना माझ्याकडे फुलं नव्हती पण गोकर्णाची फुलं होती, त्यामुळे गोकर्णाची फुले मी कृष्णाला, स्वामी समर्थांना, महादेवाच्या पिंडीला सगळ्यांना अर्पण केली. कासवामध्ये पाणी ठेवलं, सगळ्या देवांना मी गोकर्णाची फुलं वाहिली. फक्त महालक्ष्मीला, दुर्गादेवीला, तुळजाभवानीला मी गोकर्णाची फुलं नाही वाहिली. का तर निळी फुलं ही देवीला चालत नाही. देवीला फक्त नेहमी लाल फुलं वाहावी, गणपतीलाही नेहमी जास्वंदीचं फुल व्हावं. त्यामुळे मी ह्या देवांना मी गोकर्णाची फुलं वाहिली नाही. सगळ्या देवांना गोकर्णाची फुलं ठेवली. परडीचीही सुतक असल्यामुळे मी सुतक असल्यामुळे गोमूत्र शिंपडलं सगळीकडे. परडीची देवीच्या ताटाचीही पूजा केली, तुळजाभवानीच्या देवीच्या ताटाचीही पूजा केली. सगळं रांगोळी वगैरे काढून सगळे अशी माझी ही पूजा झाली.
ठेव की काय ठेव तिथं.
सगळी ही पूजा झाली. अगरबत्ती लावली आणि शुभम करोती म्हटलं, सगळी स्वच्छता वगैरे झाली.
धर. दिली होती ना तुला योग्य आहे. घे ना, मला वाकाई नाही म्हणून म्हणती ग. तुला कशाला मग माग लागले? हा, वॉटर बॅग तुझी तुझ्या पिशवीत गोळ्या घातलेल्या, ती कुठे आहे पिशवी? चल.
देवीच्या ताटाची पूजा झाली, रांगोळी काढली, देवीसमोरही रांगोळी काढली. जेणेकरून शिंपडलं सगळीकडे सुतक असल्यामुळे सगळं हे पवित्र केलं. अगरबत्तीही सगळी लावली आणि जप चालू होता माझा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सगळं शेवटी सगळ्या देवांचीही नावे घेतली. स्वामी समर्थ महाराज की जय असं म्हणत सगळं अगरबत्ती लावली, दिवा लावला. माझं कुलदैवत आहे ज्योतिबा आणि कुलदेवी आहे तुळजाभवानी. तर तुमची कोणती आहे हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. उतरंडीही ओलं होतं, त्यामुळे मी उतरणीमध्ये धान्य नाही भरलं. उद्या भरणार आहे धान्य. ऊस वाळला ऊस का तर त्यांना कीड लागत नाही धान्य भरलं की. आणि उतरंडी नेहमी आपल्या घरी असावी, का तर आपल्या घरात नेहमी धनधान्याची बरकत राहते. नंतर मी एक मंगल कलश नेहमीही ठेवते, तर मंगल कलशाची तयारी करून घेतली. मंगल कलश कलशाखाली अगोदर तांदूळ मंगल कलशाची तयारी करून ठेवली. मंगल कलशाखाली अगोदर तांदूळ ठेवले. आणि तांब्याचा तांबाही घासला होता आणि तांब्यावरती कुंकू आणि स्वस्तिक काढले. स्वस्तिक काढले, पाच पाच रेषा ओढल्या तांब्यावरती. तांब्यावरती स्वस्तिक काढले कुंकवाने आणि कुंकवाने स्वस्तिक काढले. तांब्या त्या तांब्यावरती ठेवला देवीच्या समोर. देवीचा हा मंगल कलश असतो. सगळ्यांनी नेहमी आपल्या घरात ठेवा मंगल कलश देवीचा. हा खूप चांगला असतो आणि आपली भरभराट होते ह्या मंगल कलशाने. तर मी नेहमी ठेवते देवीचा मंगल कलश आणि ते नेहमी दररोज मी कुलदेवीच्या टाकावरती पंचामृताने अभिषेक करते. तर तुम्हीही करता का पंचामृताने अभिषेक? मी नेहमी माझं कुलदैवत ज्योतिबा कोल्हापूरचा आणि कुलदेवी ही आई तुळजाभवानी आहे. तर मी रविवारी आणि मंगळवारी मी नेहमी त्यांना अभिषेक करते पंचामृताने. तुम्ही करत असाल तर मला नक्कीच कमेंट करा. तर अशा प्रकारे मी माझी देवपूजा केली. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, आई राजा उदय उदय सदा आनंदीचा उदय उदय बोल भवानी.
माता की जय. देवांनाही मी चंदन लावलं आणि माझ्याही कपाळाला मी चंदन लावून घेतलं, हळदी कुंकू लावून घेतलं, माझ्या गळ्याला चंदन लावलं. नेहमी गळ्याला चंदनाचा टिका लावावा आणि कपाळालाही चंदनाचा टिका लावावा, त्यामुळे आपले जे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन असतात ते नेहमी हाय होतात आणि आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. तर मी अशा प्रकारे मी माझी देवपूजा करते. मग दर मंगळवारी मी काहीतरी प्रसाद ठेवत असते. तर आज काहीच नव्हतं, फळंही नव्हतं, काहीच नव्हतं, त्यामुळे मी घरात दूध होतं आणि दूध साखर हे माझ्या देवीला ठेवलेलं आहे. तुळजाभवानीला मी दूध साखरेचा नैवेद्य दाखवला आहे आणि साखरही सगळ्या देवांना साखर ठेवलेली आहे. दिवा पेटवला, अगरबत्ती लावली आणि अशीही माझ्या देवांची पूजा मी केलेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नमस्ते. तर ही माझी पूजा होती आणि देवी खूप खुश होते की त्यांना आज खूप दिवसांनी आंघोळ घातली होती आणि त्यांची देवपूजा केली होती, त्यामुळे देवी खूप हसतमुखाने माझ्या घरी स्थापन झाले होते आणि विराजमान झाले होते देवघरामध्ये. त्यांची देवघराची हक्काची जागा म्हणजे त्यांचं देवघर. तर देवघरातही ते आनंदाने स्थापन झाले होते आणि विराजमान झाले होते माझे देव. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आई राजा उदे उदे सदा आनंदी उदे उदे, बोल भवानी माता की जय.